Hello everyone, good morning. मी अनुश्री तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर मंडळी, आजचा आहे दुसरा दिवस. तर कालचा दिवस तर खूप छान गेला आमच्यासाठी. काल आमचा इथेच मुक्काम होता. आता इथून निघालो आहे पुढच्या प्रवासासाठी. तर आता नाश्ता वगैरे सगळ्यांचा झालेला आहे, आवरून सगळ्यांचं झालेलं आहे. आता इथून निघतो. थोड्याच वेळ अंतरावर वर पुढे आमचे एक रिलेटिव्ह राहतात, तर त्यांच्या घरी आज जायचं आहे. तिथून पुढचा प्लॅन बघूया काय होतोय. तर चला कंटिन्यू करूया व्हिडिओ, स्टे ट्यून.
झाला का नाही?
तर मंडळी, इथे लग्नसुद्धा होतात. तर प्रवासात पुढे जाण्याच्या आधी नाश्ता करतोय आणि मागवली आहे मिसळ.
मटकी आहे अजिबात नाही, म्हणून मी दोनच मागवल्या.
कशी आहे टेस्ट? खाल्लं का अजून? छोटीशी बकेट.
हमारा जाने क्या रंग लाएगा.
पुढे काय?
एक दिन भी तुमसे बिछड़ के ये दिल ना रह पाएगा. हे सनी देओलचं गाणं आहे ग. यारा ओ यारा असं करतो तो.
हा, पुढे.
ये पुन्हा ये चला.
मम्मी. सफर साथ चलने से के मंजिल आएगी, नजर साथ चलने से. ला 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 ला. नाही नाही, तुझ्यावर आला.
चालेल, कोणावर होतं?
बोल ल मम्मी, ल वरून.
ल वरून, ल वरून, ल ल ल. किती सांग ल वरून गाणं.
लाल दुपट्टा
उड़ गया रे मेरा हवा के झोंके से,
लाल उड़ गया रे मेरे हवा के झोंके से, मुझको पिया
होंगे जुदा ये वादा रहा.
हो हो, हमें
तुमसे प्यार कितना ये हम नहीं जानते, मगर जी नहीं सकते तुम्हारे बिना. हमें तुमसे प्यार कितना.
ये हम
बस ना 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 ना.
न.
Tick tick one. न न न.
नहीं ये हो नहीं सकता कि मेरी याद ना आए,
आई शपथ. बिना तेरे
नाना चाहिए, आए या ना आए, नाना चाहिए.
गाना यो यो यो.
पावसा.
पैसा पैसा झाला पोटा, पाऊस झाला पोटा.
ये ग ये ग
परी सर आली धावून, मडके गेले वाहून. नैनो में सपना, सपना में सजना, सजना पे दिल आ गया,
के सजना पे दिल आ गया. तर मंडळी, आता आम्ही पोचलोय कराडमध्ये आणि जिथे आम्ही चाललोय माईंकडे. तर आज माईंचा बड्डे आहे, तर त्यासाठी आम्ही इथे केक शॉपमध्ये चाललोय. तर चला बघूया.
कष्ट करून आम्ही रस्ता क्रॉस
हा क्रॉस केलाय आमचं, आम्हाला माहिती आहे कसा क्रॉस केलाय, हायवे बाजूलाच. इथून केक येतोय. चॉकलेटच बघ कितीला आहे. मराठीत नाव टाका माई.
नाव नाही टाकत.
नाही नाव टाकत. चला, केक घेऊन झाला आणि आता हा रस्ता परत क्रॉस करायचा आहे. फायनली पोचलो कराडमध्ये मालखेडला आणि हे आप्पांचं घर. कसे आहात?
मस्त, तुम्ही कसं आहे?
माई कुठे?
ऐक माई.
या.
कसं आहे?
मला येतो कसे?
मी पण मस्त आहे.
ये की बस, आधी बसून घे.
हा, इथे अंगणात बघा किती छान सुंदर अशी झेंडूची फुलं आहेत, पण खूप ऊन आहे. हा असा सुंदर परिसर गावातला. ये ये, गरम आहे.
तिचं काय ऐकू नको.
पारस नेतो आता वरती आम्हाला फिरायला. ये वर ये.
पण कसला का तुला वर वाटलं काय माहित.
बघ केवढी सावली आहे. हा टेरेस,
आता लय सोड लागायला लागलं.
तिथे चल सावलीत. इथून पूर्ण गाव दिसतं. दूर दूर पर्यंत बघेपर्यंत पूर्ण शेतच आहेत. कसलं भारी वाटतंय ना. माईने मस्त जेवण बनवले. कसली भाजी आहे माई?
वांग्याची.
रस्सा.
हा.
जेवून या. चल, तू नाही जेवत का?
जेवायचं की.
जेवत नाही? जेवला तुम्ही?
जेवलो की.
जेवले? वांग्याची भाजी, भजी, चपाती, कुरडई, पापड. कसं आहे मम्मी?
ठेचा एकदम मस्त, लय भारी.
ठेचा. मावशी काय जेवते? <laughs> लोणचं.
लोणचं नाही, ठेचाची खाल्ली मी.
झणझणीत. झणझणीत. लावलं होतं रोप का पसरलं ना ते.
तर मंडळी थोडा आराम करून आता निघाले पुढच्या प्रवासासाठी. आता चाललोय आम्ही नरसोबाच्या वाडीला. तिथे येते माई, आप्पा.
ही अंजली आहे बघ.
बाय बाय, चला येतो संध्याकाळी परत.
आता काय माहित कुठे कुठे जातात ते.
चला आता माई आणि आप्पांचा निरोप घेऊन आता पुढे चाललोय. परत यायचंय संध्याकाळी इकडेच मुक्कामाला. आता यश तिकडे घ्यायला येतोय आम्हाला. म्हणजे यश म्हणजे माझी काकी आहे. ऊन खूप आहे, दिसणार नाही. माझी काकी आहे, तिच्या माहेरी चाललोय आता आम्ही. इथून निघालो आणि हे त्याच काकींचं घर आहे. पूर्ण सगळीकडे बघा ऊसाचीच शेत आहे तिकडे. ऊसाचे कारखाने खूप आहेत ना मम्मी इकडे. हिरवागार निसर्ग.
हिरवागार निसर्ग म्हणजे कोकण.
हे कोकणाला जवळच आहे ना.
जवळच आहे कोकण इथून.
कोल्हापूर कोकणच आता.
मालवण जवळ आहे ना इथून? मालवण जवळ आहे नाही ग?
When star falls into the sky and summer was alive, going to the end of time, I can see the deadline. I swear perfectly, is it really the end? Just like a stranger, so far away from me.
तर मंडळी, इथे 2-2.5 तासाचा प्रवास करून आम्ही आता पोहोचलोय दत्ता मंदिराच्या इथे, नरसोबाच्या वाडीच्या इथे. आता चाललोय दर्शनाला. तिथे पार्किंगमध्ये लावलंय. 50 रुपये पार्किंग चार्जेस घेतले आमच्याकडून. बघूया आता दर्शन कसं होतंय. Stay tuned. नाही माहिती मला.
सोनू कुठे?
तर आमचं दर्शन घेऊन झालं, बाहेर आलो. खूप गर्दी होती, जवळजवळ अर्धा तास गेला आमचं दर्शनाला. आणि आता आज गुरुवार असल्यामुळे ना पालखीचं पण दर्शन झालं आणि नरसिंह सरस्वती म्हणजे दत्तांचा पूर्ण अवतार. तर आता इथून निघालोय, आता चाललोय आईच्या माहेरी म्हणजे जांभूळवाडीला. तिथे आमची आज जेवणाची व्यवस्था होणार आहे, तिथेच जेवू आज आणि त्यांना भेटून मग पुन्हा मालखेडला यायचं आहे माईकडे. तर चला बघूया पुढचा आता प्रवास कसा होतोय. अजून परत इथून 2 तास मागे जायचंय, 2 तासाचा अजून परत रस्ता आहे. बघूया कसं होतंय. खूप छान दर्शन झालं, पालखीचं पण दर्शन इकडे झालं आम्हाला. चला.
ठीक आहे लावण्या.
कुठे आहे लावण्या? कशी आहे?
नाही जेवत अगं, मला लय वाईट वाटत होतं. करू काय ते आरती
हे आईच्या माहेरचं किचन बघा किती मोठं आहे.
किती मोठं आहे आणि स्वयंपाक बघा किती केलाय.
आईची आई हाय करा. आई हसते.
YouTube channel आहेत ना दोघींचे पण.
हा, तू तिला शूट करून ती
जेवणाची तयारी चालू आहे.
जेवण काय काय केलंय बनत बघ जा ना.
काय बनवलंय?
कसला गाईचा? आजीला पण द्या.
बटाट्याची भाजी. ही कसली भाजी आहे?
नाही, मी जेवते नंतर.
नंतर नको, जेवा.
नाही,
राईस, चपाती.
कसे बसताय इथं बस.
दुधगावावरनं पुढं तिथून पण किती 4 किलोमीटर दाखवलं दुधगाव मला. दुधगाव आला, मग तिथे विचारलंय का म्हाताऱ्याला, म्हणतो या माझ्या मागं.
लईच माया आहे बाई, लई प्रेमळ आहे. कोणाला असं कधी त्रास
आमच्याकडे असं म्हणजे कोण पाहुणं काही आलं तर अशी काय राहण्याची खाण्याची अडचण नाही. पाण्याची अडचण
पाण्याची.
आता तरी बरं येते असं पाणी काय तर मग पाण्याचं.
हा.
इथं जाऊन पाणी म्हणजे
त्या दिवशी म्हणलं शोभाला येऊ देते म्हणलं कोणी पण पाणी म्हणलं आलं पाहिजे.
खायचंय का तुला? येतो का?
काय?
खातो ना.
अगं लय गोड आहे, सोनू तुला करतो, लय मजा केली तुझ्या. तेव्हा लय लहान दिसायचं, आता इथून वाढलंय, उंचच्या उंच दिसतंय.
आता ह्यांची संगत थोडी आहे लग्न पोरांना गं.
हो.
तिकडे फिरायला आला तर म्हणजे यायचं.
येणार येणार, तू इकडे फिरायला आली की मी आवर्जून सांगेन जाऊन ये आईला भेटून म्हणून.
तर मंडळी, आता आम्ही 12:45 वाजता इथे माईकडे परत आलो रिटर्न सगळं फिरून. आणि माईचं बड्डे सेलिब्रेशन करायचं राहिलं होतं. चला, कट करून घ्या केक.
ये ग, किती ये ये.
हे घे.
ये लवकर ये लवकर.
सगळे झोपले पण माई आमच्यासाठी जागी राहिली.
ये ना.
करा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Mai, happy birthday to you.
खूप उशिरा बड्डे सेलिब्रेशन चाललंय. तर मंडळी, चला, ह्याच नोटवर आपण हा ब्लॉग इथे सेंड करूयात. भेटू एक नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then, tata, take care, bye bye.